जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया स्वामी.
संध्याकाळच्या काय योजना आहे?
संध्याकाळी आता पूर्ण नांदेड सिटीमधले इथले जे गजानन महाराजांचे भक्त मंडळी आहेत ते सर्वजण या ठिकाणी प्रसादाच्या निमित्ताने येणार. आपण प्रत्येक भक्ताला अर्धी भाकरी, थोडं पिठलं, एक छोटा कांदा आणि मिरची असा गजानन महाराजांचा आपण प्रसाद प्रत्येक भक्ताला देणार. गेल्या वर्षी साधारणतः 6,000 ते 7,000 जण या प्रसादासाठी येऊन गेले. यावर्षी राम मंदिर अभियानामुळे संपर्क जास्त झाल्यामुळे कदाचित ही संख्या 1000-2 हजारांनी जास्त वाढेल.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.